सोनेरी पहाटच्या संचालिका रेखा भोंगाडे यांच्या संकल्पनेतून सुपर मॉम क्राउन सीझन 5 व किड्स फॅशन आयकॉन या स्पर्धेचं भव्य आयोजन मंत्रा सेलिब्रेशन हॉल, बेसा रोड, नागपूर येथे उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यामध्ये राष्ट्रीय शिक्षण संस्था गोंदियाचे सचिव अमृत इंगळे, चित्रपट दिग्दर्शक विकास पांडे, शशांक पांडे आणि सामाजिक कार्यकर्ता ऋतुसिंग चव्हाण हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात सुपर मॉम क्राउन सीझन 5 मध्ये 30 स्पर्धकांनी आणि किड्स फॅशन आयकॉन मध्ये 33 बालगोपाळांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे प्रशिक्षण डॉक्टर रश्मी तिरपुडे, प्रार्थना मेश्राम, मीना बिसेन, अनुरिता ढोलकिया आणि शीतल बावणे यांनी केले. सुपर मॉम क्राउन सीझन 5चे विजेते युक्ती आसाठी, प्रथम रनरअप साक्षी चौहान, द्वितीय रनरअप हर्षाणी पराते, तृतीय रनरअप सपना बनोदे, चतुर्थ रनरअप ठरली शुभांगी शंभरकर. तर किड्स फॅशन आयकॉनचे विजेते गर्ल्समध्ये ठरली की ओवी मोकडे, प्रथम रनरअप ठरली सांची पिल्लेवान आणि द्वितीय रनरअप देविका सहारे. बॉईजमध्ये विजेता ठरला दिवेश ढोणे, प्रथम रनरअप जहान खुजे आणि द्वितीय रनरअप रियांश गोतमारे. या कार्यक्रमात सुपर मॉम क्राऊन अवॉर्ड व ग्लोरी आयकॉन अवॉर्ड सुद्धा प्रदान करण्यात आले. डॉक्टर ऋतू चौधरी आणि अवनी तिवारी यांनी ब्रँड अँबॅसेडर म्हणून भूमिका पार पाडली. शो स्टॉपर म्हणून जयश्री पाजाई, कनक पोहेकर, श्वेता पटेल, स्मिरल गायकवाड, आर्या व्यास यांनी सहभाग घेतला. तर शो ओपनर म्हणून अंकिता सुरकार, शिवांश सुरकार आणि श्रियान्वी मेश्राम यांनी कार्यक्रमाची सुरुवात आकर्षक पद्धतीने केली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी कल्पना पराते, अंकिता सुरकार, शिल्पा मेश्राम, रीमा उईके, ऋतू चौधरी, शीतल नागराळे, स्मिता कौर, सपना गायकवाड, मनीष पाडोळे, अनिकेत भोंगाडे व मोनालिसा संकेत यांनी विशेष परिश्रम घेतले.
सोनेरी पहाटच्या उपक्रमास माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
खूप सुंदर वाटत आहे मला, कारण मी त्याच्या सुप्त गुणांना वाव देण्याचं काम करते. कारण इथे ज्या माझ्या 30 पार्टिसिपंट्स आहेत त्या काही वर्किंग वुमेन पण आहे, काही हाऊसवाईफ आहेत, पण त्या कधीच घराच्या बाहेर गेलेल्या नाही, म्हणजे नोकरी टू घर त्यांचं. तर त्यांना मी हा एक चान्स दिलेला आहे की बाई चला तुम्ही रॅम्पवर. बऱ्याच जणींनी म्हटलं की मला जमणार नाही, तर त्यांना म्हटलं नाही, तुम्ही एकदा करून तर बघा. पण जेव्हा त्या रॅम्पवर आले आणि असं वाटलं की म्हणजे स्वर्गातल्या पर्याच आल्या. त्याच्यामुळे मला त्यांचा खूप अभिमान आहे, कारण 3 दिवस त्यांनी इतकी मेहनत केलेली आहे आणि काही थोडा वेळ मुलं सांभाळून, घर सांभाळून, पती सांभाळून, जेव्हा ते सगळ्यांना सांभाळून जेव्हा घराच्या बाहेर येतात तेव्हा त्यांना खूप बरं वाटतं की कमीत कमी बा ते एक चांगलं हे काम करतात. ह्या कार्यक्रमाला जे माझे VIP guest आहे, जे माझे चीफ गेस्ट आहे, त्यांनीच मला थोडीफार मदत केलेली आहे आणि मी अवॉर्ड पण घेत असते, त्याच्यातून मला थोडंफार मदत मिळत असते. आणि तुमच्यासारखे जे मीडिया न्यूज रिपोर्टर आहेत, मला बरं वाटतं की जरा सगळ्यांना माझ्या याला यायचं असते.
नमस्कार, मेरा नाम अनुरीता ढोलकिया है। मैं मिसेस यूनिवर्स हूँ 2019-20 की और एक ऑर्गेनाइजर भी हूँ। आज का प्रोग्राम बहुत अच्छा ऑर्गेनाइज किया है रेखा ताई ने। सोनेरी पहाड़ के इसमें बहुत अच्छा ऑर्गेनाइज करते हैं वो हमेशा शो। और अब मैं रेखा ताई के बारे में क्या ही बोलूँ, वो बहुत अच्छा शोज ऑर्गेनाइज करते हैं, बहुत प्रोग्राम्स वगैरह लेते रहते हैं वो, तो काफ़ी अच्छा प्रोग्राम था। एक्चुअली मैंने ना मेरा जो करियर है वो मॉडलिंग में एज अ मिसेस शुरू किया था, तो मुझे बहुत अच्छे से पता है कि जब हम स्टार्टिंग में एकदम आते हैं स्टेज के ऊपर तो हमें कॉन्फिडेंस नहीं रहता है। लेकिन मैंने हमेशा देखा है रेखा ताई ऐसे ऑर्गेनाइजर है जो नई नई लेडीज को, जो फर्स्ट टाइम स्टेज के ऊपर आए हैं, ऐसे लेडीज को, हाउस वाइफ को मौका देते हैं, तो ये बहुत अच्छी बात है। मिसेस को ऐसे प्लेटफॉर्म हमेशा मिलने चाहिए ताकि उनका कॉन्फिडेंस बूस्ट हो, और रेखा ताई ये हमेशा करते हैं। सोशल वर्क वो बहुत अच्छे करते हैं, काफ़ी इसमें एक्टिव रहते हैं।
Hello, I am Meena Bisen. Today I am jury for this program Super Mom Season 5, and for that I am too much glad because Rekha ma'am ने मुझे ये अपॉर्चुनिटी दिया और सोनेरी पहाड़ जिसकी वो ऑर्गेनाइजर हैं, सो वो पूरी टीम मुझे लास्ट ईयर से पूरा सपोर्ट करती है और सभी महिलाओं को, मतलब रेखा मैम का हमेशा ही हाथ रहता है, जो भी उनसे जुड़ा रहता है सभी का उनके ऊपर उनका मतलब उनका आशीर्वाद सभी के ऊपर रहता है। उसी के साथ मैं भी लास्ट ईयर के सीजन 4 की कंटेस्टेंट रही थी और आज मैंने नेशनल लेवल पे मिसेस वर्ल्ड इंटरनेशनल भी किया है। मैं मॉडलिंग भी करती हूँ, सो ये सब उनका ही साथ रहा इसलिए संभव हुआ। मैं उन सभी का धन्यवाद करती हूँ, सोनेरी पहाड़ की पूरी टीम का धन्यवाद करती हूँ।
Hello, Namaskar. Myself, Dr. Rashmi Sangal Tirpure. By profession, I am a hearing aid consultant. I have hearing aid centers in Nagpur in the name of RK Hearing Aid Center. And by passion, I am Mrs. India 2021 as well as Universal Supermodel 2022, and also been awarded by many of the awards. And today I am here at Supermom's Crown 2025, which is organized by Rekha Bhongade Tai by Soneri Pahat. A lovely event, talented contestants, all happy faces, and beautifully organized by her. And I have been invited as a jury, also as well one of the awardee for this beautiful event. So thank you so much and heartiest congratulations, Tai, for organizing such a wonderful event. Thank you so much.
मी प्रार्थना मेश्राम, मी मुंबईवरून आली आहे आणि गेली 26 वर्षापासून मी ह्या बिझनेसमध्ये आहे. एक तर ब्युटिशियन आहे, पण मॅक्झिमम मी ॲज अ ज्युरी म्हणून काम करते. Thank you so much Rekha Bhongade जी. प्रत्येक महिला जी गरजू असेल किंवा छोट्यात छोटी असेल किंवा मोठ्यात मोठी, इथे वयाचं काहीही हे नाही आहे. प्रत्येक महिलाला कसं काय तिने प्लॅटफॉर्म द्यावी, कशी आपली ओळख निर्माण करावी, कसं आपलं नाव कमवावं, हे हे प्लॅटफॉर्म ती देते आहे आणि ह्या प्लॅटफॉर्मला पूर्ण जगात फिरवायचं म्हटलं तर त्याचं काम हे शंखनाद न्यूज चॅनल वाले करत आहे. तर thank you so much to all team.
मी ऋषाली जाधव. मी सोनेरी पहाटची सीझन 24 मध्ये पण पार्टिसिपेट घेतला होता. रेखा भोंगाडे मॅडमचं मी खूप खूप धन्यवाद म्हणते की त्यांनी मला इथे स्पेशल क्राउनिंगसाठी नॉमिनेट केलं. आणि मॅडमचं मी एकच म्हणेल रेखा मॅडमला की असेच प्रोग्राम घेत राहा की म्हणजे जी महिला आहे त्यांना काही करायला मिळेल. मोटिवेट करतात मॅडम आणि खूप सपोर्टेड आहे मॅडम. आणि क्राउनिंगसाठी सगळ्यांना कॉंग्रॅट्स म्हणते मी जे विनर्स आहे. आणि thank you, धन्यवाद. रेखा मागवाणे मॅडमला खूप खूप धन्यवाद.
मेरा नाम शिल्पा मेश्राम, बाय प्रोफेशन मैं मेकअप आर्टिस्ट हूँ और 3 सालों से अपने सोनेरी पहाड़ से जुड़ी हूँ. रेखा मैम ने मुझे अवसर दिया, उनके लिए उनका बहुत बहुत धन्यवाद. सोनेरी पहाड़ महिलाओं के लिए हमेशा एक संधि लेके आता है, एक अवसर लेके आता है, जिनका हमको सोना करना पड़ता है. उसका नाम ही मैम ने सोनेरी पहाड़ रखा है. Thank you Rekha ma'am, हमें ये अपॉर्चुनिटी, बहुत बहुत धन्यवाद आपका.
नमस्कार, मी सौ आरती कमलाकर डुकरे. मी वरोरा शहरातून आलेली आहे, जिल्हा चंद्रपूर. मला मिसेस महाराष्ट्रीयन 2025चा क्राऊन मिळालेला आहे आणि सुपर मॉमचा अवॉर्ड मिळालेला आहे. यासाठी माझ्या यशामागे माझा मिस्टरांचा खूप सपोर्ट आहे, त्यामुळे मी त्यांना खूप खूप धन्यवाद म्हणते आणि मला इथे खूप मोठं स्टेज उपलब्ध करून दिलं. Thanks to Rekha ma'am and Soneri Pahat and thanks to Shankhnaad.